अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
महाराष्ट्रातून सर्वात मोठी धक्कादायक बातमी समोर आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाचा भीषण अपघात झाला आहे. त्यात त्यांचा मृत्यू ओढवला आहे. मुंबईहून अजित पवार हे आज बारामतीकडे निघाले होते. बारामतीमध्ये उतरत असतानाच त्यांचे विमान दुर्घटनाग्रस्त झाले. विमानामध्ये अजित पवार यांच्यासह त्यांचे 4 सुरक्षा रक्षक होते, अशी माहिती समोर आली आहे. विमान अपघातात अजित पवार यांच्यासह 6 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती PTI या वृत्तसंस्थेने दिली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला बारामतीत लँडिंग दरम्यान अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. अजित पवारांच्या 4 प्रचार सभा पार पडणार होत्या. या भीषण विमान अपघाताचे व्हिडिओ आता समोर आले आहेत. व्हिडिओमध्ये अजित पवार यांचे विमान पूर्णतः जळाल्याचे दिसत आहे, अशी अपडेट समोर आली आहे. बातमी समजताच खासदार सुप्रिया सुळे, रोहित पवार हे दिल्लीवरून निघाले आहेत.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.